नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत आता वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत. तर या संदर्भात कोण लाभार्थी पात्र होणार आणि कोण पात्र होणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. चला तर व्हिडिओ सुरुवात करूयात. मित्रांनो, हा आहे त्यासंबंधीचा जी आर. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याबाबत. तर आता आपण शासन निर्णय तसेच कोणती कागदपत्र लागणार आणि कोण पात्र हे या जी आरच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा आहे शासन निर्णय. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे बावन्न पॉईंट सोळा लक्ष लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ भेटणार आहे. तर लाभार्थ्यांची पात्रता काय असावी? सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे. सद्य स्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे बावन्न लाख सोळा हजार लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र असतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्याचे कुटुंब सदर योजनेस पात्र असेल. एका कुटुंबात फक्त केवळ एकच लाभार्थी पात्र केला जाईल आणि सदर लाभ केवळ चौदा पॉईंट दोन किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडरच्या जोडणी असलेल्या गॅसधारकांनाच अनुज्ञेय असेल. म्हणजे फक्त चौदा पॉईंट दोन किलोग्रॅमची जी टाकी आहे त्याच्यासाठीच हे जे तीन सिलेंडर आहेत ते मोफत भेटणार आहेत. तर मित्रांनो, ही होती माहिती. तर या योजनेसंबंधीची जी काही कार्यपद्य पद्धती आहे ते देखील या जी आरमध्ये आहे. तर धन्यवाद.